जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. liveMaharashtra One News.
बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सुनील तात्या धिवार यांना मातृशोक. सासवड खानवडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथील बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सुनील तात्या धिवार यांच्या मातोश्री लक्ष्मीबाई शंकर धिवार यांचं शनिवार दिनांक 15/3/2025 रोजी सकाळी 9 वाजता वयाच्या 90व्या वर्षी दुःखद निधन झाले. त्यांच्या पाठीमागे एक मोठा भाऊ सेवानिवृत्त पोलीस अधिकारी उत्तम शंकर धिवार, तीन बहिणी, सुना, नातवंड असा मोठा परिवार आहे. त्यांचा पुण्यानुमोदन कार्यक्रम रविवार दिनांक 23/3/2025 रोजी सकाळी 11 वाजता महात्मा फुले स्मारक, खानवडी येथे होणार आहे. प्रतिनिधी शामराव जगताप.